हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सो आज आमच्या घरी एक छोटा पपी आणलेला आहे. चला तुम्हाला दाखवते.
आला आल्यावर आहे ना म्हणजे.
हा आहे तो आमच्या घरी आणलेला पपी.
ठीक आहे, पकड.
येथे हर्षू आणि जयंत पपीची सेवा करत आहे. याला आताच आणलेला आहे, आंघोळ सुद्धा करून दिली, त्यासोबत त्यांनी जेवण सुद्धा केलेलं आहे.
हो, कुठे मी?
पाहायला एकदम क्यूट आणि एकदम भारी आहे हा पपी.
हा.
हर्षू, याचे नाव काय ठेवले आहे?
याचे नाव अ, काय ठेवले होते? हॅपी.
याचे नाव हॅपी ठेवले आहे.
हो.
हॅपी हॅपी ओ हॅपी. आंघोळ केल्यामुळे त्याला झोप सुद्धा येत आहे, थंडी सुद्धा वाजत आहे आणि झोप सुद्धा येत आहे. Puppy happy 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 happy,
happy.
ये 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 ओ हॅपी हॅपी, चलो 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 चलो.
हॅपी. तुझ्याकडे सोडून राहिला.
तिला आताच आणला आहे, त्यामुळे त्याला अनोळखी अनोळखी वाटत आहे थोडं. मी कुठे आलेलो आहे असं त्याला वाटत आहे.
हो.
काय करू आणि काय नाही, कुठे लपू. आंघोळ केल्यामुळे थरथर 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 कापत आहे तो पपी.
बरं, आता सुकलाय हा.
सुकला आता,
ये.
त्याला झोप सुद्धा येत आहे.
ये ना, काय गोडा हा नाही गोडा नाही.
सो असा आज पपी आमच्याकडे आणलेला आहे आणि त्याचं नाव हॅपी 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 ठेवलेलं आहे.